भाजपचे मंत्री जयकुमार गोरे महिलेला अश्लील फोटो पाठवल्याचा आरोप. संजय राऊत, विजय वडेट्टीवारांकडून हकालपट्टीची मागणी. तर प्रकरणातून 6 वर्षांपूर्वीच निर्दोष मुक्तता, हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार, जयकुमार गोरेंचं प्रत्युत्तर. औरंगजेबाचं गुणगान करणारे समाजवादी पार्टीचे आमदार अब्बू आझमी यांचं निलंबन. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सहभागी होता येणार नाही. विधानसभेमध्ये ठराव मंजूर. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंना कोर्टाचा मोठा दिलासा. 2 वर्षांच्या शिक्षेला सेशन्स कोर्टाची स्थगिती. कोकाटेंची आमदारकी वाचली. महापुरुषांच्या अवमानावरून अधिवेशनामध्ये विरोधक आक्रमक. विरोधकांचं पायऱ्यांवरती आंदोलन. अमोल मिटकरही आंदोलनामध्ये सहभागी. विविध सरकारी कागदपत्रांसाठी लागणाऱ्या प्रतिज्ञापत्रासाठी 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंचा मोठा निर्णय. लाखो विद्यार्थी पालकांना होणार फायदा. जालन्यातील भोकरदनमध्ये तरुणाला गरम रॉडनं चटके देत बेदम मारहाण. एका आरोपीला अटक, दुसरा फरार. घटनेच्या निषेधार्थ आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतांचं विधिमंडळ परिसरामध्ये आंदोलन. सिंधुदुर्गमधील वैभववाडीमध्ये सलूनमधील परप्रांतीय कामगाराला मारहाण. नाभिक समाजातील स्थानिकांऐवजी परप्रांतीय कामगार ठेवल्यानं संताप. पोलिसांकडून तक्रार घेण्यास दिरंगाई, सलून चालकाचा आरोप. आजपासून राज्यभर एसटी कामगारांचं आंदोलन. प्रलंबित कर्मचारी वेतनवाढ, थकबाकी तसेच महागाई भत्त्यासाठी एसटी कामगार पुन्हा आक्रमक. मुंबई सेंट्रल बस स्थानकामध्ये दुपारी निदर्शनं. Beed च्या खळवट लिमगावमध्ये गूढ आवाजानंतर आकाशातून पडले दगड. तहसील प्रशासनाकडून दगड ताब्यात. संभाजीनगरचे भूवैज्ञानिकही घटनास्थळी. नवी मुंबई विमानतळाचं भूमी संपादन बेकायदेशीर. राज्य सरकार आणि सिडकोला हायकोर्टाचा झटका. पनवेलमधील वहळ गावातील शेतकऱ्यांच्या याचिकेवरती कोर्टाचा निर्वाळा.